तर मित्रांनो, बरेचसे शेतकरी कांदा पिकामध्ये ज्यावेळेस तणनाशकाचा स्प्रे करत असतात त्यावेळी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निंबू असेल किंवा त्याचबरोबर मिठाचा देखील मोठ्या प्रमाणावर वापर हा केला जात असतो. त्यांचं म्हणणं असं आहे की निंबू आणि जाड मिठाचा वापर जास्त प्रमाणामध्ये केल्यामुळे जे कांदा पिकामध्ये उगवणारे जे गवत आहे किंवा उगवलेले जे गवत आहे त्याच्यामध्ये गाजर गवत खास करून असेल किंवा इतर काही जे गवतं असतील त्यांचा पूर्णपणे म्हणजेच 100% त्याचा नायनाट होत असतो, असा त्यांचा समज आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांदा पिकामध्ये स्प्रे करत असताना निंबूचा वापर करावा का नाही, त्याचबरोबर मित्रांनो जाड मिठाचा वापर करावा का, त्याचबरोबर मित्रांनो जाड मिठाचा वापर केल्यामुळे काही फायदा होतो का, काही नुकसान होतं का, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कांदा पिकामध्ये तणनाशकाचा स्प्रे करत असताना ज्यावेळेस आपण निंबूचा वापर त्या पाण्यामध्ये करतो ना, त्यामध्ये मित्रांनो निंबूचा जर एक सायंटिफिकली जर आपण विचार केला तर निंबू पिकामध्ये जे निंबू आहे त्या निंबूमध्ये सायट्रिक ॲसिडचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळत असतं आणि निंबूचा वापर तणनाशकाच्या पाण्यामध्ये केल्यामुळे जर पाण्याचा पीएच जर जास्त असेल तर पाण्याचा पीएच बॅलन्स करण्यासाठी निंबूची फारशी मदत ही होत असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही एकतर पीएच बॅलन्सर वापरण्याऐवजी तुम्ही निंबूचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे नॅचरली पाण्याचा पीएच हा कंट्रोल होत असतो, पाण्याचा पीएच हा योग्य त्या रीतीने स्थिर हा होत असतो. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये तणनाशकाचा स्प्रे करत असताना निंबूचा वापर हा कांदा पिकामध्ये तणनाशकाचा वापर करत असताना हा 100% करू शकतो. कारण की मित्रांनो, चांगल्या प्रकारे पाण्याचा पीएच बॅलन्स करण्याचं एक नॅचरली स्रोत जर म्हटलं तर त्याच्यामध्ये निंबूची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिकाही असते. तर त्यामध्ये मित्रांनो तुम्ही तणनाशकाचा स्प्रे करत असताना निंबूचा वापर हा 100% करू शकता. पीएच बॅलन्सरऐवजी तुम्ही निंबूचा वापर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट हा तुम्हाला भेटणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाड मिठाचा वापर करावा का ना करावा. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण जाड मिठाचा वापर हा करत असतो तर जाड मिठाचा वापर पाण्यात केल्यामुळे काय होतं की पाण्याचा जो पीएच आहे तो सर्वसाधारण हा रेग्युलर राहत नाही. पाण्याचा पीएच हा बिघडत असतो आणि पाण्याचा पीएच कंट्रोल करण्याकरिता आपण निंबू वापरतो आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा पाण्याचा पीएच बॅलन्सिंग मोडण्याचं काम हे मीठ हे करत असतं, जाड मीठ. आणि त्यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचं जे गवत वगैरे आहे ते गवत जास्त प्रमाणात जात नाही. परंतु मित्रांनो, जाड मीठ वापरल्यामुळे कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर कॉर्चिंग देखील आपल्याला बघायला मिळत असते. जर मित्रांनो जाड मिठाचा वापर जर आपण कांदा पिकामध्ये केला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कॉर्चिंग जर आली तर येणाऱ्या काळामध्ये जे बुरशीजन्य रोग आहेत ते सर्वप्रथम ज्या ठिकाणी डॅमेज झालेल्या ज्या बारीक सेल असतात किंवा ज्या ठिकाणी कांद्याला झटका वगैरे बसलेला असतो पाथीला, जिथं पांढरे चट्टे वगैरे असतात तिथं मोठ्या प्रमाणावर बुरशी ही डेव्हलप होत असते आणि तिथूनच पुढच्या या चांगल्या पानावर देखील बुरशी ही जात असते. तर त्यामुळे मित्रांनो जाड मीठ वापरल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कांद्यामध्ये कॉर्चिंग येत असते, गवत वगैरे काही जास्त मरत नाही.
तर जे सायंटिफिकली जर विचार केला तर जाड मिठाचा वापर हा एकंदर करू नये आणि त्याच्यामध्ये जे गोल आहेत किंवा जे तणनाशक आहे त्या तणनाशकाचाच फक्त वापर करावा. त्याच्यामध्ये pH बॅलन्सिंगसाठी तुम्ही निंबूचा वापर करू शकतात, परंतु जाड मिठाचा वापर करत बसू नका. कारण की मोठ्या प्रमाणात आपल्या कांद्याच्या पिकामध्ये स्कॉर्चिंग वगैरे बघायला मिळत असते, जर जाड मिठाचा जर वापर आपण जर जास्त प्रमाणात केला तर. त्यामुळे मित्रांनो, त्याच्यामध्ये जाड मिठाचा वापर करत बसू नका. कोणी काही सांगतं की गवत जातं वगैरे, जर तुम्हाला गाजर गवताचा जर प्रॉब्लेम असेल, जर गाजर गवत जात नाही किंवा तणनाशकाने जात नाही, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाजर गवत हे 2 ते 3 पानाच्या जर अवस्थेत असेल आणि लवकरात लवकर जर आपण साधारणतः 21 दिवसामध्ये लागवडीनंतर जर तणनाशकाचा स्प्रे जर कांदा पिकामध्ये घेतला तरी देखील पूर्णपणे गाजर गवत हे जात असतं. बऱ्याचदा शेतकरी काय करतात की अजून गवत उगू दे, अजून गवत उगू दे, त्याच्यामध्ये ना ते जे सुरुवातीचं जे उगवलेलं जे गाजर गवत आहे ते मोठ्या पानांमध्ये रूपांतर होतं. हळूहळू त्याचा विस्तार वाढत जातो आणि जास्त विस्तार वाढल्यामुळे काय होतं की मित्रांनो, तणनाशक पाहिजे त्या परिस्थितीमध्ये काम करत नाही. साधारणतः 2 ते 3 पानाच्या अवस्थेत जर कुठलंही गवत असेल तर ते 100% नियंत्रण होतं आणि गवत जर वाढलं तर व्यवस्थितपणे नियंत्रण होत नाही. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर कांदा पिकामध्ये तणनाशकाचा जर स्प्रे घेतला तर संपूर्ण गवताचा नायनाट हा होत असतो. त्यामध्ये जाड मीठ वगैरे वापरण्याची काही गरज नाही आणि जाड मिठाचे नुकसानच जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा वापर करू नये असं माझं पर्सनल मत आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यासोबतच मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकता, तुम्हाला उत्तर हे दिलं जाईल.